नमस्कार मित्रांनो, माझं नाव वरद राजेश सावंत आणि आपल्या चॅनल Kokan Malvani Boyमध्ये तुम्हा सर्वांचा मी खूप खूप स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज मी चाललो आहे मुंबईत आपल्या साईदादा आणि अभयदादाबरोबर. तर मित्रांनो, सुरुवात आम्ही प्रवासाची नाश्तासोबत केलो, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, नाश्ता वगैरे झाल्यावर आमची गाडी रवाना झाली मुंबईच्या दिशेने. तर मित्रांनो, साईदादा झोपली होती म्हणून साईदादांना झोपानच दिल्याने आपण पाहू शकता. तर मित्रांनो, बघता बघता इकडे घाट सुरू झालो, आपण पाहू शकता. तर मित्रांनो, मी पहिल्यांदाच या टनलमधून गाडीने प्रवास केले, खूप मजा आली. दुपारचे 1 वाजताच आमका सर्वांका भूक लागली होती आणि आम्ही जेवूक घेतलं. तर मित्रांनो, महाडमध्ये येल्यावर आमका या मस्त असं व्ह्यू गावलो, त्याची शूटिंग घेतलंय. तर मित्रांनो, 6:30 वाजले होते आणि आम्ही मुंबईमध्ये पोचलो. तर मित्रांनो, अशा प्रकारे मी भांडुपला माझ्या घराकडे पोचले. तर मित्रांनो, आजचे मिनी ब्लॉग इकडेच संपता. धन्यवाद.